नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आले आहेत gurupushyamrutyog. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा gurupushyamrutyog हा तयार होत असतो. gurupushyamrutyog जो आहे तर तो वर्षातून फार कमी वेळा येत असतो आणि हा जो दिवस आहे ना हा अतिशय पवित्र, शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी सोनं, चांदी, जमीन, घर खरेदी केली जातात, महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण केली जातात. असं म्हणतात की रखडलेली कामं जर आपण या दिवशी केली तर त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळतं, म्हणजे आपली ती कामं पूर्ण होतात. त्याचबरोबर सोनं, चांदी, मौल्यवान जर वस्तू खरेदी जर केल्या तर साक्षात माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होते आणि धनवृद्धी आपल्या घरामध्ये होत असते. यामुळे अनेक जण सोने चांदीसुद्धा खरेदी करत असतात, वाहन खरेदीसुद्धा या दिवशी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला घरामध्ये अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि असा एक दिवा आपल्याला दिवशी लावायचा आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे, कारण पुष्य नक्षत्र जे असतं ना या नक्षत्रावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. या दिवशी जागृत अवस्थेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय केले जातात त्या घरामध्येच माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. या दिवशी माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरी विष्णू आणि धनाची देवता म्हणजे कुबेर देवता यांची सुद्धा पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहे जेणेकरून माता लक्ष्मी ही सदैव आपल्या घरावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना थोडीशी हळद टाकून स्नान करा, कारण गुरुपुष्यामृत योगावरती हळदीला विशेष महत्त्व दिलं जातं. यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या उंबरठा जो आहे ना तो तुम्हाला पुसून काढायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा पुसायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या तुम्हाला द्यायच्या आहे. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे ना त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. यानंतर आपल्याला आपला जो किचन असतो, किचनच्या मागची जी भिंत असते तर त्यावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे, जेणेकरून बघा अन्नपूर्णा मातेचा वास हा सदैव आपल्या घरामध्ये राहील. आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये कधीही कमतरता भासणार नाही. धनधान्य हे कधीही वाया जाणार नाही, म्हणजे अन्न वाया जाणार नाही. यामुळे आपल्याला एक स्वस्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे, त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला एक स्वस्तिक आपली जिथे तिजोरी आहे, जिथे आपले छोटे मोठे पैसे असतात, महत्त्वाची कागदपत्रे असतात, तर त्या तिजोरीमध्ये आतमध्ये तुम्हाला एक हळद कुंकू आणि तूप मिक्स करून तुम्हाला हे सगळे स्वस्तिक काढायचे आहेत. आणि तिथे सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. कारण या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करतो आणि पैसा म्हणजे ही लक्ष्मीच आहे. यामुळे तिथे सुद्धा एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. यानंतर एक स्वस्तिक हे तुळशीपाशी काढायचं आहे. तुळशीचं वृंदावन असेल तर ते त्यावरती काढू शकतात. कुंडीमध्ये तुळस असेल त्यावरती कुंडीवरती तुम्ही स्वस्तिक काढू शकतात. कारण तुळशीला सुद्धा साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळशीची पूजा करणे म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा करणे. यामुळे आपल्याला एक स्वस्तिक तिथे सुद्धा काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या जे देवघर असतं ना आपलं, ते देवघराच्या मागच्या साईडने, बॅक साईडने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्हाला हे 7 स्वस्तिक जे आहे तर हे तुम्हाला काढायचे आहे. हे सगळे स्वस्तिक तुम्हाला हळद कुंकू आणि तूप मिक्स करून काढायचे आहे. तूप जर नसेल तर हळद कुंकू घ्या आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्याने तुम्हाला हे स्वस्तिक काढायचे आहे. 7 जो अंक आहे ना हा vastushasra मध्ये अतिशय शुभ अंक मानला जातो बघा. आणि म्हणून हे स्वस्तिक आपल्याला जे आहेत ना ते काढायचे आहेत. ही स्वस्तिक काढण्याची जागासुद्धा आहे तर ही लक्ष्मीची जागा मानली जाते. आणि स्वस्तिक जे आहे ना हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. त्याचा अर्थ कल्याण असा होतो. त्यामध्ये बघा सूर्य, इंद्र, वायू, त्याचबरोबर पृथ्वी, साक्षात लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव आणि शिवपार्वती आणि त्यांचे पुत्र श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश असतो. आणि म्हणून स्वस्तिकला अत्यंत शुभ मानलं जातं आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना स्वस्तिक चिन्ह हे काढणं अवश्य मानलं जातं. म्हणून हे स्वस्तिक काढायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुष्य नक्षत्र हे चालू झाल्यानंतरनं समाप्त होण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी 7 वाजल्यानंतरनं सायंकाळी 4:45 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात. मातीचा दिवा घेतला तरी चालेल, पंती आपण त्याला म्हणतो, किंवा तुम्ही तांब्याचा, पितळाचा, चांदीचा किंवा कणकेचा दिवा घेतला ना तरीसुद्धा चालेल. हा दिवा घेतल्यानंतर ना यामुळे तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं ना ते तुम्हाला घालायचं आहे. तूपच घाला, नसेल तूप तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरी चालेल, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की यामुळे तुम्ही तूपच घालशाल. आता काही घरांमध्ये खायलासुद्धा तूप नसतं, त्यांनी कुठून घालायचं? अशांनी तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि यामुळे तुम्हाला कलाव्याची वात लावायची आहे. कलाव्याची वात जर नसेल तर दुहेरी कापसाची वात करा आणि त्याला थोडंसं कुंकू लावा आणि ही वात जी आहे ना ती लाल बनवायची आहे आणि यानंतर दिव्यामध्ये घालायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे तर हा दिवा आपल्या आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 7 अखंड अक्षता टाकायच्या आहेत, 2 हिरवी वेलची टाकायची आहेत, 2 अख्खे लवंग तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा जो दिवा आहे ना हा दिवा तिथे आपला माता लक्ष्मीसमोर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तेवढ्या वेळामध्ये म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अखंड दिवा जर लावला तर अतिशय उत्तम. विझू द्यायचा नाही तेवढ्या वेळासाठी, तेवढं तेल त्या दिव्यामध्ये घाला किंवा हळूहळू तेल घालत राहा. करून पहा, हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील दरिद्री जी आहे ती घराच्या बाहेर जाईल, गरिबी नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्यासुद्धा दूर होतील, घरातलं आजारपण जे आहे तर ते सुद्धा निघून जाईल, कटकटीसुद्धा घरामध्ये होत असेल तर त्यासुद्धा नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. श्रीसूक्त जे आहे तर ते माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. त्याचबरोबर तुम्हाला जो पण माता लक्ष्मीचा मंत्र येतो तो तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीला हात जोडून तुमच्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा जो दिवा आहे तर हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला शुक्रवार आहे तर शुक्रवारच्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून तो दिवा आहे स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकतात. जे तांदूळ आहे तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जी वेलच्या आहेत, लवंग आहेत तर ह्या तुम्हाला स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकतात किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिला तरीसुद्धा चालेल. तर असा हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून घरामध्ये करायचा आहे. कुठलीही सेवा नाही केली तरीही चालेल, परंतु हा जो उपाय आहे तर हा नक्की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करा. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि अशी सेवा पाहिल्यानंतर ना ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.